अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, तुमचं राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. सगळ्यात पहिल्यांदा मी सगळ्यांची तुमची माफी मागते, कारण 8 ते 10 दिवस मी कोणतेही उपाय, सेवा, तोडगे याचा व्हिडिओ केला नाही, कारण माझा मोबाईल नव्हता, तो मोबाईल खराब झालेला, त्यामुळे मी ते व्हिडिओ टाकले नाहीत. आता आजपासून मी तुम्हाला नवीन उपाय, सेवा, तोडगे सांगणार आहे. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, स्किप न करता बघत जा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत जा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करत जा, माझा व्हिडिओ जास्तीत जास्त सबस्क्राईब करत जा, कारण कुणाचा नाही कुणाचा ह्या व्हिडिओमधून नक्कीच फायदा होईल. तर बघा, आपली कुलदेवी आई तुळजाभवानी किंवा तुमची कुठली कुलदेवी असू दे, त्या देवीची जास्तीत जास्त तुम्हाला सेवा करायची आहे. कारण कसं आहे, कुलदेवी म्हणजे आपली आई आणि कुलदैवत म्हणजे आपले वडील. तर कुलदैवत आणि कुलदेवीची तुम्ही सेवा जर केली तर तुमच्या घरामध्ये कधीच पैशाची कमी पडणार नाही, मुलांच्या लग्नामध्ये अडचण येणार नाही, तुमच्या मुलांच्या नोकरीमध्ये अडचण येणार नाही, तुमच्या व्यवसायामध्ये अडचण येणार नाही किंवा तुमच्या घरामध्ये कुठल्याच गोष्टीची कमी पडणार नाही. तर बघा काय करायचं, तुम्ही तुमची कुलदेवी समजा तुळजाभवानी आहे, महालक्ष्मी आहे, रेणुका माता आहे किंवा <clears throat> कुठली जी देवी आहे तुमची, त्या देवीचा तुम्ही मंगळवारी शुक्रवारी अभिषेक घालायचा. तुम्ही एका तामणमध्ये ती मूर्ती घ्यायची, तुमच्या देवघरातली रोजची नित्यनेमाची पूजा करायची आणि अभिषेक घालायचा. अभिषेक घालत असताना पहिल्यांदा तुम्ही पाण्याने अभिषेकाला पंचामृतने घाला किंवा दुधाने घाला, अकरी दूध, कच्चं दूध असावं. त्यानंतर पाण्याने ती मूर्ती स्वच्छ धुवून घ्या आणि त्यानंतर त्या मूर्तीला तुम्ही जिथे तुमच्या देवघरात स्थापन करता त्या ठिकाणी स्थापन करायचं, हळदी कुंकू लावायचं. प्रत्येक मंगळवारी शुक्रवारी तुम्ही देवीला पांढऱ्या फुलाची वेणी अर्पण करायची आणि त्यानंतर तुम्ही तांदळाची खीर असू दे, रव्याची खीर असू दे, गव्हाची खीर असू दे, शेवाळ्याची खीर असू दे, कुठलीही खीर तुम्ही बनवा आणि त्या देवीला तुम्ही त्या दिवशी खीर अर्पण नैवेद्य म्हणून दाखवायची. त्यानंतर तुम्ही श्रीसूक्त पठण करायचं आहे. मग ते श्रीसूक्त पठण तुम्ही 11 वेळा करायचं. पहिल्यांदा 10 वेळा श्रीसूक्त पठण करायचं आणि 11व्या वेळेला श्रीसूक्त पठण करून फलश्रुती वाचायचं. असं तुम्ही प्रत्येक मंगळवारी, प्रत्येक शुक्रवारी, मंगळवार आणि शुक्रवार हा नियमच तुम्ही स्वतःला घालून द्या की या मंगळवारी म्हणजे मंगळवारी मला आई तुळजाभवानीची सेवा करायची आहे, तिला अभिषेक घालायचा आहे, तिला <clears throat> फुलाचा हार घालायचा आहे किंवा <clears throat> जे खिरीचा नैवेद्य आहे तो दाखवायचा आहे. हे तुम्ही स्वतःला नियम घालून द्या आणि त्यानंतर तुम्ही हे 11 वेळा श्रीसुक्त पठण करायचं. हे मंगळवार शुक्रवार तुम्ही नेहमी करत राहा. तुम्ही हे करायला सुरू केल्यानंतर तुम्हाला समजा 15 दिवस, महिना, 1.5 महिना यानंतर तुमच्या आयुष्यात जसं जसं तुम्ही हे करत राहाल तसं तसं तुमच्या घरामध्ये नक्कीच चांगल्या गोष्टी घडतील, फरक पडेल. तुमच्या घरामध्ये पैसा येईल, पैशाची प्राप्ती होईल, पैशाची आवक वाढेल. तुमच्या घरामध्ये मुलांच्या लग्नामध्ये अडथळे असतील ते दूर होतील किंवा तुमच्या मुलांच्या नोकरीमध्ये अपयश येत असेल तर नोकरी लागेल. तुमच्या घरामध्ये सगळ्या चांगल्या गोष्टी घडायला सुरू होतील. हे तुम्ही असं करत कंटिन्यू राहा, त्यामुळे तुमच्या घरात नक्कीच सगळं चांगलं होईल. त्यानंतर बघा, तुम्ही हे केल्यानंतर संकल्प करून करा किंवा असं जरी तुम्ही प्रत्येक मंगळवारी शुक्रवारी केलात तरी चालेल. हे जे अभिषेक म्हणा किंवा श्रीसुक्त पठण, फुलाची वेणी, कारण देवीला फुलाची वेणी खूप आवडते. त्यानंतर तुम्हाला सांगते खिरीचा नैवेद्य, हे तुम्ही ज्या वेळेला प्रत्येक मंगळवारी शुक्रवारी करायला सुरू कराल त्यावेळेला तुम्हाला त्या देवीचा आशीर्वाद मिळेल, कुलदेवीचा आशीर्वाद मिळेल, तुमच्या घरात चांगल्या गोष्टी घडतील, तुम्हाला तिचा आशीर्वाद मिळेल. आणि कसं आहे माहिती आहे का, आपण आपल्या स्वतःसाठी सगळ्यासाठी वेळ काढतो. बघा, जेवायला वेळ काढतो, फिरायला वेळ काढतो, बायकांशी गप्पा मारायला वेळ काढतो, लोकांशी उणी दुणी काढायला वेळ काढतो, पण आपण सेवा करायला वेळ काढत नाही. तर ह्या सेवा करायला सोडून मी माझा स्वतःचा अनुभव सांगते. मी प्रत्येक मंगळवारी शुक्रवारी कच्च्या दुधाचा अभिषेक तुळजाभवानीला, महालक्ष्मीला घालते. गुरुवारी मी बाळकृष्ण भगवानांना, स्वामी समर्थांना अभिषेक घालते. रविवारी खंडोबाला अभिषेक घालते. गणपतीला सुद्धा मी मंगळवारी बुधवारी अभिषेक घालते. हे मी माझ्या म्हणजे मी नियमच करून टाकलेला आहे. तसं तुम्ही सगळ्यांनी, आणि मला ह्याचा खरंच खूप फायदा झालेला आहे, मला त्याचा नक्की फायदा झालेला आहे, खूप फायदा झालेला आहे. तसं तुम्हाला सुद्धा फायदा होऊ दे. तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करायला सुरू करा. तुम्हाला बघा, तुम्ही करत राहाल तसा तुम्हाला अनुभव येईल. आणि त्यानंतर तुम्ही जी खीर आहे ती तुम्ही तुमच्या घरात फक्त खायची आहे. ती खीर तुम्ही बाहेर कुणी आलं तर ती खीर प्रसाद म्हणून तुम्ही कुणालाही द्यायची नाही आहे. दुसऱ्या दिवशी ती फुलाची वेणी जी आहे ती तुम्ही निर्माल्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर <clears throat> तुम्ही हे जे सेवा करता तुळजाभवानीची, कुलदेवीची, तर तुम्ही वर्षातून एकदा कुलदेवी तुळजाभवानीला 11 अलंकाराची ओटी भरायचा, तिचा मान पान करायचं. 11 अलंकार म्हणजे काय? साडी, चोळी, जोडवे, विरुदे, मणिमंगळसूत्र, बाशिंग, पाळणा, खेळणा, हे सगळं जे आहे ते वर्षातून एकदा तुम्ही तिच्या मूळ स्थानी म्हणजे तुळजापूरमध्ये जाऊन तुम्ही हे 11 अलंकाराचं मानपान तिचा करायचा, तिथे पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आणि तुम्ही यायचं. हे सुद्धा तुम्हाला करायलाच पाहिजे. हे केल्यानंतर तुमच्या घरातील कितीही कठीण अडचणी असू देत, मग त्या नोकरीच्या असू देत, मुलांच्या प्रमोशनच्या असू द्यात, नवऱ्याच्या प्रमोशनच्या असू द्यात, नवऱ्याच्या व्यवसायाच्या असू द्यात, मुलांच्या लग्नाच्या असू द्यात, पैशासंदर्भात असू द्या, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या चांगल्या घडत राहणार, चांगल्या होणार हे निश्चित. हा माझा स्वतःचा अनुभव सांगते. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी हे उपाय करायला सुरू करा. पण ह्याबरोबर तुम्हाला कष्ट, मेहनत ही करावीच लागेल, कारण देहरी पलंगावरी नाही. तुम्हाला कष्ट करायचे आहेत, त्या कष्टाला जोड म्हणून हे सेवा उपाय तोडगे करायचे आहेत आणि त्याचा फायदा बघा. आपण कष्ट करतो, मेहनत करतो, खूप राबतो, मुलांच्या स्थळासाठी धडपडतो, मुलांच्या प्रमोशनसाठी धडपडतो, आपला व्यवसाय वाढीसाठी खूप धडपडतो, पण अडचणी येतात का? तर आपण ह्या सेवा करत नाही म्हणून, आपल्या कुलदैवत कुलदेवीच्या सेवा करत नाही म्हणून. म्हणून तुम्हाला सांगते, कुलदेवीची कुलदैवताची तुम्ही सेवा सुरू करा, तसंच गुरूंची सुद्धा सेवा करा, तसंच पितृंची सुद्धा सेवा करा. तुमच्या घरात सगळं अगदी सुरळीत चालेल हे मी अगदी खात्रीपूर्वक सांगते. माझ्या ह्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी जास्तीत जास्त व्हिडिओ सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.